नमस्कार, आपण सध्या अब्दुललाट मतदारसंघातील अब्दुललाट या गावामध्ये आहोत. अब्दुल्लाटच्या नागरिकांनी या ठिकाणी राजर्षी शाहू आघाडीच्या वतीनं अ, राजर्षी शाहू आघाडीचे उमेदवार अ, श्रद्धा गायकवाड आणि मिलिंद कुरणे ह्या दोन्ही उमेदवारांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. संपूर्ण गाव पिंजून काढून अखेरच्या अ, टप्प्यामध्ये आता हे प्रचाराची यंत्रणा या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी देवेंद्र कांबळे, विद्याधर कुलकर्णी, दादासाहेब सांगावे, त्याचबरोबर अनेक नेते या ठिकाणी या प्रचारामध्ये सामील झाले आणि अ, या अब्दुल्लाटमधून श्रद्धाताई गायकवाड यांना विक्रमी मताधिक्य द्यायचं असा चंग इथल्या नागरिकांनी बांधला आहे. आणि आज या ठिकाणी या चर्मकार वसाहतमध्ये यांची या ठिकाणी आता प्रचार फेरी सुरू आहे. आपल्यासोबत आता इथे सगळेच मंडळी आहेत आणि मिलिंद कुरणे देखील आता घर टू घर या ठिकाणी गेलेले आहेत, पोहोचलेले आहेत. प्रत्येक घरामध्ये त्यांना प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. आपल्यासोबत आता देवेंद्रजी आहेत. नमस्ते सर.
नमस्ते.
आता तुम्हाला प्रचार तुम्ही आता सगळीकडे केला आहे, सगळ्या लोकांना तुम्ही भेटलाय, मतदारांना भेटलाय, अनेक नेते मंडळी, अनेक प्रमुख कार्यकर्ते यांच्या सगळ्यांची भेटीगाठी घेतलाय. त्या अनुषंगानं ही निवडणूक आता कुठल्या टप्प्यावर येऊन पडलेली आहे?
आता अंतिम टप्पे म्हणजे आता आम्ही संपूर्ण विजयाच्या दिशेनं आमची वाटचाल चालू आहे. राजर्षी छत्रपती शाहू आघाडीचे उमेदवार आदरणीय श्रद्धा गायकवाड आणि आमच्या लाटगावचे युवा नेतृत्व मिलिंद कुरणे हे यांचा घर टू घर प्रचार आणि लोकांशी असलेला संबंध या दोन गोष्टी आणि तसेच यड्रावकर साहेबांच्या वर- वरती असलेले तमाम बौद्धवासियांचे आंबेडकरी विचारधारेचा जो विश्वास आहे आणि यामुळं निश्चितपणे आजच्या या रॅलीवरून तुम्हाला समजत आहे की आदरणीय यड्रावकरांच्या नेतृत्वाखाली जी शाहू राजर्षी शाहू विकास आघाडी आहे त्या आघाडीचा शंभर टक्के या ठिकाणी विजय होईल आणि विरोधकांचा सुपडासाफ होईल.
या ठिकाणी विरोधकाचा सुपडा साफ होईल असं देवेंद्र कांबळेंनी सांगितलेलं आहे. म्हणजे देवेंद्र कांबळे जे सांगतात तेच करतात असं अनेक वेळा ठरलेलं आहे. त्यामुळे यांचा यो शब्द देखील खरा होईल. या ठिकाणी माजी जिल्हा परिषद दादासाहेब सांगावे या, या ठिकाणी आहेत. नमस्कार दा- सांगा साहेब.
नमस्कार नमस्कार.
काल जी विरोधकांची सभा या ठिकाणी झाली आणि त्या सभेमधनं अं, किती प्रबोधन झालं असं वाटतं तुम्हाला?
त्या <clears throat> सभेमधनं प्रबोधन असं काही झालेलं नाही आहे. जुनाच काय म्हणतात ते, अं, जुनाच काय कडी आणि जुनाच अं, वितू असं काहीतरी ते म्हणतात, त्या पद्धतीनं ते सभा झालेली आहे. मुळात एक संशोधनाचा विषय आहे की ही जी जिल्हा परिषदेची सीट आहे ही स्वाभिमानी संघटनेची आहे का युवा शक्तीची आहे, हेच काय लाट गावांना कोडं पडलेलं आहे. त्यामुळं ते कोडं अगोदर त्यांनी सोडवू देत. ती उमेदवारी कुणाची आहे, स्वाभिमानी संघटनेची आहे का अं, युवा शक्तीची आहे, हे एकदा कोडं सोडवू दे आणि मग ते जनतेपुढं जावं.
पहिला कोडं सोडवा आणि मग जनतेसमोर जावा असं दादासाहेब सांगाव यांनी सांगितलं. या ठिकाणी विद्याधर कुलकर्णी देखील आपले आहेत. विद्याधर कुलकर्णी यांनी अनेक दिवसापासून या प्रचाराची यंत्रणा आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. नमस्कार कुलकर्णी साहेब.
नमस्कार.
या ठिकाणी मिलिंद कुरणे आणि श्रद्धा गायकवाड हे विकासा अब्दुल लाटमध्ये विकासाची लाट आणतील असं वाटतंय का आपल्याला?
नक्कीच, अगदी शंभर टक्के. कारण आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरांनी ह्या भागाचा इतका विकास केलेला आहे की त्यामुळं या आमच्या दोन्ही सीटा अगदी निर्विवादपणाने निवडून येतील, यात काही शंका नाही. आता आपण बघतोय या ठिकाणी अ, प्रत्यक्ष या ठिकाणचा जर प्रतिसाद आपण जर बघितला तर उत्स्फूर्त प- प्रतिसाद या ठिकाणी आहे. कुणाला बोलवायला लागेल नाही एवढी मोठ मोठ्या संख्येनं लोक या प्रचार फेरीमध्ये सुद्धा आहेत. आणि मतदानाच्या बाबतीत जर मतदाराच्या घरापर्यंत गेला तर त्यांचा सुद्धा उत्स्फूर्त प- प्रतिसाद आमच्या या शाहू आघाडीला निश्चितपणानं आहे. त्यामुळं आमचे हे दोन्ही उमेदवार निश्चितपणानं निवडून येतील, यात काही शंका बाळगायचं कारण नाही.
या ठिकाणी कुलकर्णी साहेब, आपल्या या अब्दुल लाटमध्ये किती लीड मिळेल असं वाटतं तुम्हाला?
आमच्या गावात बघा, आमचं ल- गावचं मतदान जवळजवळ साडे चौदा हजाराचं मतदान आहे. जरी अकरा बारा हजार मतदान जरी धरलं तर सात हजार मतदान आम्हाला व्हायला काय अडचण नाही असं आम्हाला वाटतंय.
सात हजार मतदान अं, श्रद्धा गायकवाड यांना होईल असं त्यांचा अंदाज आहे. अं, या ठिकाणी आपले वृषभ कोळी म्हणून एक युवा कार्यकर्ते आहेत, ते गे- त्यांनी देखील या पाया स्वतःच्या पायाला भिंगरी बांधून श्रद्धा गायकवाड आणि मिलिंद कुरणेला विजयी करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवले. नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी तुम्ही आता निवडणुकीची प्रचार यंत्रणा राबवत आहे, बऱ्याच लोकांना तुम्ही भेटला आणि अं, त्याच पद्धतीने विरोधक देखील याच गावाचा आहे आणि तुम्हाला काय वाटते की विरोधक या गावचा असल्यानंतर या गावातील लोक आपल्याला अं, स्वीकारतील काय?
हे पहा, या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही प्रचार करत असताना आज मला जाणवलं की कोणतीही अपेक्षा न बाळगता या प्रचारामध्ये लोक उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यायला लागलेले आहेत. आम्हाला इतर निवडणुकीमध्ये लोकांना फोन करून प्रचारासाठी बोलवायला लागायचं, पण आम्हाला जनता आता फोन करते की आज कुठं फिरायचं आहे आणि कुठं जायचं आहे. आणि ही गर्दी बघितल्यानंतरच आपल्या लक्षात येईल की फक्त आता निकाल लागायचा बाकी राहिलेला आहे असं मला वाटतंय.
या ठिकाणी निकाल लागायचा बाकी आहे. निकाल आमचाच लागणार, गुलाल आम्हालाच लागणार. नऊ तारखे सात तारखेला शिट्टी घुमणार आणि नऊ तारखेला गुलाल उधळणार, अशा पद्धतीची प्रतिक्रिया या ठिकाणी नागरिकांनी दिलेली आहे. मराठी एस न्यूजसाठी अब्दुल संदीप अरसोकर, रितेश करणे.